लेकरायला म्हणजे आम्ही म्हणजे बापानंच पाहावं काय लेकरायले?
बापच पाहत असते काय लेकरायले? आम्ही नऊ महिने नऊ महिने पोटात वागवतो लेकरायले, हा लाईनाचं मोठं करतो, हा मग त्याचे ढुंगणं धुवून द्या, मग त्याला शाळेत नेऊन घाला, त्याला टिफिन बनवून द्या, कमी करावं लागते मग.
समू
अहो एवढुशापासून एवढुशापासून कांद्याचा गोळा राहते तेव्हापासून आम्ही सांभाळतो, आणि नाव का त्या लेकराच्या समोर लावते बापाचं.
म्हणजे बाप काहीच करत नाही.
काय समजते तुम्हाला?
बाप काही बाप मग पैसे कमावत नाही का लेकरासाठी?
पैसे कमावते, त्या बापाची जिम्मेदारीच आहे पैसे कमावण्याची. बायको कायले करावं मग?
अव काही काही नवरे असे आहे म्हटलं, बायकोच्या किटकिटीमुळे त्याच्या ढुंगणावर मास नाही राहिलं म्हटलं.
अहो पेते ना दारू, त्याच्या यानं मास नाही राहिलं.
मग
बायको होय म्हणून बायको म्हातारपणात बी साथ देत असते म्हटलं, हे लक्षात हे विसरू नका तुम्ही, हे विसरू नका.
बारीक बारीक माणसं झाले, बायका एवढ्या कटकट लागते, बायका एवढ्या कटकट लावते का ढुंगणावर मांस नाही राहिलं नवऱ्याच्या.
हा हे बायकायले आम्हा बायकायले सगळं बदनामच केलं आहे, कटकट लावते कटकट लावते म्हणून. पण बायकोच अं, याच्यात साथ देत असते म्हातारपणात, म्हातारपणात तर देतेच देते, पण जेव्हा माणसाला टेन्शन आलं ना तर ते खंबीरपणे समोर उभी राहत असते म्हटलं, हे लक्षात ठेव जा.
घ घरी आलं का लावली कटकट माणसाच्या मागं, हे आणा, तेल आणा, मीठ आणा, असं करा तसं करा.
हम्म आम्हा बायकाले आम्हाला बायकाले तर तुम्ही बदनामच करून ठेवलं आहे, बायकाच कटकट लावते.
हां,
मग बायका कायले करायच्या बा तुम्ही? करायच्याच नाही ना, कायच्यासाठी करायच्या बायका?
तर तेच बरे आहे, ज्याचे लग्न झाले नाही ना सुखी आहे मस्त, एकटा जीव सदाशिव, एकटा जीव सदाशिव.
मग त्याला कोण सांगन?
आता आपल्या हाताने स्वयंपाक करा, खा आणि झोपा.
हम्म थे थे नेट लागते तुम्हाला आपल्या हातानं.
ना बायकोची खटखट, ना साडी आणा, ना परकर आणा, ना ब्लाऊज आणा, ना काही आणा.
हा ना, तर मग मी काय म्हणून राहिली, ते बी नेट लागते ना तुम्हाला, स्वतःच्या हातानं भाकरी करा, भाजी बनवा, ते बी नेट लागते तुम्हाला. राणा मुंजेच पडले तुम्हाला, भेटली तर भेटली म्हणून मी जास्त जास्त करून राहिली.
अहो आत अहो आत्ता देतो ऑर्डर, आत्ता देतो ना, आत्ता डबा येते म्हटलं.
ते
पन्नास रुपये खर्च केले का जाग्यावर डबा येते जाग्यावर.
पैसे कटून येते मग कामाले जा, मेहनत करा, घाम गाळा, तेव्हाच पैसा येईन ना, तेव्हाच तुम्हाला पोटात जाऊ देईन ना ते अन्न.
पन्ना आम्हाला माणसा माणसाले कोणी जेवायला देते?
हा माणसाले कोणी जेवायला देते? जा ना फिरा ना, पान कसे म्हणतात मग. तुम्ही फिरून पाहा, तुम्ही एकच दिवस फिरून पहा, लोकायले पैसे माग.